जेव्हा कंडक्टरला असा धरून वडलाय खाली आणि जेव्हा सुरुवात जेव्हा केली, I I I, तुझ्या त्या आईचा दाना तुझ्या कंडक्टरच्या म्हणली, हां इतके माणसं ताटवूनच्या ताटवून आंबवूनच्या आंबवून म्हणला इथं तुझा टायमिंग गाडी हलवायचा कितीचा आहे आणि तो हलवतो केव्हा गाडी म्हणलं. घरात गूळ ठेवाय नाही, साखर ठेवाय नाही, काय नाही, वशाट पाहिजे. मग मग त्याला वड वागळ चारली, डुकराचं पिल्लू चारलं, सगळं जी नाही ते औषधी केली, पण त्याचं ती पावर जास्त होत चालली ना. ॲडमिट करा म्हणलं, ती डॉक्टरची सही बी घेतली. आता ॲडमिट करायचं तेवढ्यात भाव आलं बाहेर, म्हणला मला मी माझ्या घरी मरीन पण मी इथं मरणार नाही, मला काय पण कर मी इथं राहणार नाही. अरे बाबा बाबा बाबा, आता काय करायचं झालं का आता. मी आपलं माता म्हातारीपाशी पडून राहिलो. ती टीबी लागलेला भाव ती एक राहिला माझ्यापाशीच. आता काय करायचं असं करत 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 पुन्हा गावात गेलो. एक माणूस म्हणला, तेव्हा टीबीचा लय आजार पावर होता त्याला, हे म्हणजे औषध बिवषध काय नव्हतं त्या टायमाला. टीबी नारू हे त्या टायमाला रोग असलं होतं.
नारू म्हणजे?
नारू पायाला नारू झाला म्हणजे ती एक आळी असायची, ती अशी वर चढली का ती पार मस्तकापत्र जाऊन ती माणसाला खलासच करत होती. नारू नारू म्हणत होते त्याला काय, आणि असं चट्ट पडायचं पायाला, ती नारू रोग म्हणून होता. मग त्याला त्याच करत करत पुन्हा मग ते एकजण म्हणला ह्याला औंधला न्या म्हणला, औंधला. आता औंधला न्यायचं म्हणला, इथं काय करावं म्हातारं म्हणला, औंधला न्यायचं म्हणला. आता औंध कुठं आहे काय माहिती. मग पुन्हा दुसरी दिवशी आईला तयारी केली. अजून एकजण म्हणला, अहो कशाला म्हणला तुम्हाला खर्च झेपणार नाही म्हणला औंधचा, मग पुण्याला जावं म्हणला आणि ससून हॉस्पिटलमध्ये टाका म्हणला, काय मोठा दवाखाना आहे म्हणला, तिथं सगळी सोय आहे म्हणला, खाण्यापिण्या सगळी सोय आहे. ती घरात काय ठेवतच नव्हतं. टीबीचा माणूस लय खाई बी खातं, खाऊ खाऊच करतं. असं हात धुवून बघलं झालं का पुन्हा खादी. घरात गूळ ठेवाय नाही, साखर ठेवाय नाही, काय नाही, वशाट पाहिजे. मग मग त्याला वड वागळ चारली, डुकराचं पिल्लू चारलं, सगळं जी नाही ते औषधी केली, पण त्याचं ती पावर जास्त होत चालली ना. काय आईला आता काय करावं म्हणलं.
म्हातारा म्हणला, आयला दवाखान्यातून नेऊन टाकावं का काय करावं? अहो लय सोय आहे म्हणला, जावा. मला म्हणला जातो का घेऊन याला म्हणला. आता काय माहिती ससून हॉस्पिटल पुन्हा पुन्हा काय बारका आहे. बरं म्हणलं, म्हाताऱ्यानं दिलं आपलं 500-600 रुपये. आणि तेवढं त्या वर्षी बाजरी केली होती आम्ही. मग माझा मेहुणा काय म्हणला, इथं कशाला पोती घेताय दादा म्हणला, मी तुम्हाला शिरपूरवरनं पोती देतो. त्या टायमाला 16 पाल्याची पोती गोनपाटा असायची. मी देतो म्हणला, तिकडे लय सस्ते मिळते ते आमच्या, आणि देतो म्हणला घेऊन. बरं म्हणलं. मग आमचं म्हातारं म्हणलं, ह्याला ॲडमिट कर आणि येता येता अकलूजमध्ये उतरून तसंच शिरपूरला जाऊन येताना पोती घेऊन ये म्हणला, मोकळी पोती. बरं म्हणलं, ठीक आहे. मग आता मग माझा साडू अलीगावचा, ती मुंबईला राहायला होतं. मग ते त्या दिवशी निघालं काय आम्ही ते काय म्हणला, तुम्हाला सोडतो म्हणला ससून हॉस्पिटलमध्ये, तसंच मी मोहर मुंबईला जातो म्हणलं. आयला बरं झालं गड्या म्हणलं, ठीक झालं. बरं म्हणलं. बांधलं पाच सहा भाकरी आपल्या घेतल्या, त्याला घेतलं, बसलो रेल्वेला. <coughs> गेलो पुण्यात. पुण्यात गेलो, ससून हॉस्पिटलमध्ये गेलो. पहिल्या दिवशी गेलो का येळ पुरला नाही फिरून बघायला, इतकं मोठं ससून हॉस्पिटल. त्याच्या आयला. दुसऱ्या दिवशी विचारलं, टीबीचं वार्ड हे कुठं आहे होतं, त्या तिथं आहे म्हणली. ठीक आहे म्हणली. मग केस पेपर काढायला लागेल म्हणली पहिल्यांदा तुम्हाला. बरं म्हणलं. मग आता ते आम्हाला जे सोडलं होतं ते रातच्या रात आमच्यापाशी राहिलं आणि ते सकाळपर्यंत उठून गेलं मुंबईला. आता आम्ही राहिलो दोघंच भाऊ भाऊ. मग तिथं केस पेपरच्या ठिकाणी सकाळपारच्याला उठलो, चहा पाणी केलं आणि नंबराला उभा राहिलो केस पेपरच्या. आणि त्या केस पेपरचे काढायला बघलेला, जी माणसं जी मेलेली आहे ती ती भंगी लोकं तिथे तोडत होती, फाडकाम करत होती काय. मग त्याला म्हणलं, या इथं बसतो मी, नंबरला उभं राहतो केस पेपरच्या. ते असं आपल्या इकडं बसलं बसलं तर ती मग माझे आपलं का नंबर मोहर सरळ तशी माणसं, मोहर सरळ तशी माणसं नंबराला मी सरायचं मोहर. ही त्या खिडकीतनं असं बघायचं, ती मेलेली माणसं कशी तोडते ती काय, मेलेली बिनवारी झालेली आहे काय, मग आजारी पडून मेलेली ती भंगी लोक लगेच फाडकाम करून शिवून लगेच जे जे ताबे देईना. ही बसून असं बघायचं निचळ ते आमचं भाऊ. असं बघितलं, माझा केस पेपरचा नंबर आला, केस पेपर काढला म्या आणि दवाखान्यात आत गेलो डॉक्टरपाशी. मग ते वेटर जे होता जेवण वाढणार, त्याला म्हटलं, हे माझा माणूस आहे म्हणलं, लय खाऊ खाऊ करते. तुला म्हणलं मी जर आलो तर 100-200 रुपये तुला एक्स्ट्रा देतो, पण ह्याला भरपूर वाढत जा. बरोबर, त्याची काय काळजी करू नका म्हणलं. ठीक आहे म्हणलं. काय तुम्ही ॲडमिट तर करा म्हणलं. ॲडमिट करा म्हणलं, ती डॉक्टरची सही बी घेतली. आता ॲडमिट करायचं तेवढ्यात भाव आलं बाहेर. म्हणला, मला मी माझ्या घरी मरीन पण मी इथं मरणार नाही. मला काय पण कर, मी इथं राहणार नाही. अरे बाबा बाबा बाबा, आता काय करायचं? झालं का आता? आता काय करा? अरे म्हणलं सगळं केस पेपरही तयार केलं आहे सगळं म्हणलं. आणि नाही म्हणला मला त्यानं ते बघितलं ना सगळं त्या खिडकीतनं, मला इथं राहायचं नाही, मला तिथं मारून नेऊन टाक म्हणला, पण मला इथं राहायचं नाही मला. आता काय करायचं? बसलो रेल्वेला तसं रिटर्न, केस पेपरही टाकला फाडून आणि बसलो रेल्वेला. अकलूजच्या कॅन्डवर आलो, रात्रीचे 8 वाजल्या. आता काय कर म्हणलं, ही धर 100 रुपये तुला आणि सांगोला जा म्हणलं कॅन्डवर, तिथं रातच्या झोप कॅन्डवर आणि सकाळपारच्याला जा जावळ्याला, मी जातो म्हणलं शिरपूरला पोती आणायला. बरं म्हणलं, चालतंय म्हणलं. आता काय करायचं? वाजल्या 8:30 रात्रीच्या, 8:30 वाजल्या, मुक्काम गाडी नेवरं गाडी एकच मुक्काम त्या गावाला शिरपूरवरनं जायला. आता काय करायचं? 9 वाजत आल्या, ही आपला बसला तर ते कॅन्डवर, ह्याला आपली सांगोला गाडी लागली का गेलं सांगोला. कसं तर बाबा त्या दरवाजापत्र माणसं लेकरं बाळं बाया घेऊन ताटून गेले होत्या, पण कंडक्टर काय एसटीच हलवना, माणसं आंबून गेली. अरे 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 अरे, खिडक्या लावलेल्या होत्या, पोरं वरडा लागली. कसं तर ती उंबरं गाडी जाते म्हणला शिरपूरवरनं जाते म्हणलं होती. मी आपलं कसं तर हळूहळू हळूहळू गेलो, मला दरवाजामध्ये कसा तर बसायपुरता जागा गावला. गावला का बाबा, कंडक्टर आला का लगेच बेल वाजवली. माणसं आंबून आंबून गेली होती, काय शिरपूरची होती, काय बोरगावची होती, काय म्हाळुंगची होती, गाच भरलेली इस्टेट फुल झाली होती. कसं तर बसलो. आता खंडाळीवरनं गाडी गेली, तिकीट तिकीट तिकीट, मग कंडक्टर तिकीट. आणि मी असा जे बसलो तो 2 दिवस दवाखान्यात रातपाळी जागलेलो, फिरून फिरून ताटून गेलेलो तो, असा जे बसलो तिकडून मला डोलकाच लागला इष्टीत. काय ते कंडक्टर आलं, खंडाळीवरनं गाडी आत गेली, खंडाळी बी तेवढीच राहिली, शिरपूर बी तेवढंच मोहर राहिलं. तिकीट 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 करत आल्यानंतर एकजण म्हणला, ओ बाबा, ओ मामा, तिकीट घ्या म्हणलं. मग पुन्हा कंडक्टर आलं माझ्याजवळ, मी आपलं पैसे काढून दिलं. कुठं बसलायस म्हणला, अकलूजमध्ये. किती प्यायलाय दारू? अहो साहेब म्हणलं, बघा माझ्या तोंडात तर वास घेऊन म्हणलं, दारू कशाला पितोय म्हणलं, मी 2-3 दिवस झालं पुण्यावरनं ताटून आलोय म्हणलं, आणि मला डुलका लागला. उतार खाली म्हणला, खाली उतार, लय ताट होतं. आता त्याच्या आईचा आतलं पब्लिक म्हणलं, अहो कंडक्टर म्हणली शिरपूर बी तिकडे किती पुढं लांब राहिले मग, आणि इकडून हे बी किती मागं गाव राहिले म्हणला, ह्याला मध्येच या आड रानात उतरताय म्हणला, आणि रात्री जाणार कुठं म्हणला, असं करायला लागलाय म्हणला. हां का ते काय दारू पेले का म्हणला, घ्या म्हणलं त्या तोंडाचा वास म्हणला, पब्लिक म्हणा लागलं. कडू का ऐकना 5-10 मिनटं बस बस म्हणला. कशी तर फाडली तिकीट, गेलो बाबा शिरपूरमध्ये. तुम्हाला काय सांगायचं आहे, कमीत कमी 101 माणूस शिरपूरचं होतं. जेव्हा कंडक्टरला असा धरून वडलाय खाली आणि जेव्हा सुरुवात जेव्हा केली, I I I, तुझ्या त्या आईचा दाना तुझ्या कंडक्टरच्या म्हणली, हां इतके माणसं ताटवूनच्या ताटवून आंबवूनच्या आंबवून म्हणला इथं तुझा टायमिंग गाडी हलवायचा कितीचा आहे आणि तो हलवतो केव्हा गाडी म्हणला. झालं सोडवा सोडवी गेलो बाबा. मी आपले पिशवी घेतली आणि मला वाजल्या 11 घरी जायला.